MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
धनश्रीच्या मारेकऱ्याला अठ्ठेचाळीस तासात अटक. पोलीस अधीक्षकांची पत्रपरिषदेत माहिती. यवतमाळ येथे दगडाने ठेचून धनश्रीची हत्या केल्याची घटना चार दिवसापूर्वी ग्रामीण ठाण्याच्या हद्दीत घडली होती. या गुन्ह्यातील आरोपीला एलसीबीने अटक करून प्रकरणाचा गुंता सोडवला असल्याची माहिती आयोजित पत्रपरिषदेत पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी दिली. घोला मनोहर पेटकर, राहणार शुभम कॉलनी, लोहारा बायपास यांनी त्यांची मुलगी धनश्री हरवल्याची तक्रार शहर पोलिसात दिली होती. त्यानंतर धनश्रीचा मृतदेह मादनी घाट ते बोरगाव डॅम परिसरात आढळून आला होता. या प्रकरणात पोलीस स्टेशन यवतमाळ ग्रामीण येथे कलम एकशे तीन एक भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला. तपासादरम्यान धनश्री व तिच्या घरापासून दूर राहणारा प्रमोद नब्बूजी कोदाणे यांचे काही महिन्यापूर्वी गाडीची ठोस लागल्याने लोकांनी बेदम मारहाण केल्याने त्याचा राग त्याच्या मनात होता. त्याने तिच्याशी मैत्री निर्माण केली व तिला नेहमी कॉलेजला वगैरे जात असताना बोलचाल करत होता. घटनेच्या दिवशी त्याने तिला परीक्षा केंद्रावर सोडून दिले. त्यानंतर त्याने तिला गाडीवर बसवले व तिला बोरगाव घाटात नेऊन गाडी थांबवली. दरम्यान त्याने तिच्याशी वाद घालत दगडाने जीवानिशी ठार मारले.
आपला पाच तारीखला या महिन्याला पाच बारा दोन हजार चोवीसला धनश्री बोला पेटकर एकोणीस वर्षा हा मुली मिस हा मुली मिसिंग होता आणि मिसिंगच्या गुन्हे यवतमाळ शहर पोलीस स्टेशन दाखल होता. त्या तपासमध्ये आता त्याच्यानंतर पण आपल्याला दोन तीन दिवस पूर्वी एक मृतक शव भेटला होता. ते यवतमाळ ग्रामीणच्या हद्दीमध्ये भेटला आपल्याला. त्या पूर्ण आपल्याला ते आयडेंटिफाय डेड बॉडी आयडेंटिफाय केले तरी ते धनश्री पेटकरच्या म्हणून आयडेंटिफाय झाला. त्याच्यानंतर आपला तपास केला होता. तपास दरम्यान हे मर्डर म्हणजे तपास आपल्याला ओळख झाल्यानंतर आपल्याला क्लिअर झालं की हे मर्डर झालेलं आहे, पण आपल्याकडे काही क्लू नव्हता. त्याच्या सी डी आर काढले आपण पूर्ण टेक्निकल जेवढं पण व्हेरिफिकेशन केलं पाहिजे केली. त्याच्यानंतर आपल्याला एक संशयित नाव मिळाला होता. बा दोन तीन लोकांचं मिळालं, पण एक संशयित आपल्याला मिळाल्यानंतर त्यांना सगळ्यांना चौकशी केली तरी संशयित त्याचं नाव आहे प्रमोद नथुजी खोदाने. ते यांच्या वर्षा तीस वर्षाचा आहे. ते बनकर लेआउट वाघापूरमध्ये असतात राहतात. ते आता कबूल पण केले. हे दोघांच्या आठ महिन्यापूर्वीपासून त्यांचा वाद होता. यांच्या जो आरोपीच्या वर काही गुन्हे पण नाही आहे, काही काही क्रिमिनल बॅकग्राऊंड पण नाही आहे. पण आठ महिन्यापूर्वी योग, योग दोघांचा एक भांडण झाले, छोटासा ॲक्सिडेंट सारखं झालंय.
तेव्हा हे मुलीने त्यांना लोकांना बोलून तिकडे मारण झाले, ते म्हणजे ते मुलांना आरोपीला मारण झाले म्हणून सांगतात ते आरोपी आता. तेव्हापासून त्यांना रागात ठेवले, म्हणजे मनात राग ठेवले की त्यांना वाटलं की केव्हा पण मला बदला घ्यायचा म्हणून. त्या दरम्यान आता पूर्ण गेल्या आठवड्यापासून, गेल्या आठ महिन्यापासून त्यांना कधी कधी थोडं फ्रेंडशिपसारखं केले. आणि पाच तारखेला मुलीचा एक्झाम होता वाधवानी कॉलेजमध्ये, ती पैदल जायचा होता. मध्ये हे मुला आरोपी म्हणजे प्रमोद कोदाने भेटला होता. मुलीने तिला त्यांना विचारले की मला शाळेला सोडून टाका. ते सकाळी सोडले. ते त्याच्यानंतर फिर संध्याकाळी एक्झाम जेव्हा संपतात तुम्ही या म्हटले. तर आरोपी परत त्यांच्याकडे गेले, तिला पिकअप केले. पिकअप करून ती मुलीला सांगितले की तुम्हाला घरी जायच्या सोडायच्या आधी मला माझ्या शेतकडे काही मजबूर रोजगार लोकांना मजबूर लोकांना काही पैसा वाटप करायचे, तिकडे जाऊन येऊ. ते मुली हो म्हटले, दहा मिनिटचं काम म्हटल्यामुळे ती पण हो म्हटले. आणि तिकडे वाघापूर तो डॅमसारखा आहे, ते जंगलमध्ये घेऊन गेले. तिकडे पहिले तिला काली पाडवले, त्याच्यानंतर एक पत्थर घेऊन पत्थरच्यासोबत तिच्या डोक्यावर तीन चार वेळा मारले, त्यामुळे ती लेडी मरण पावला होता. हे पूर्ण ते आरोपीने कबूल पण केले. आणि आपलं बाकी आपण पॅरलली बाकी बाकी सोर्सेस म्हणजे I witnesses पण होता काही तिला लास्ट सीन तिरीसाठी, आणि आपल्याला फुटेज पण मिळाले. असं पूर्ण आपण व्हेरिफिकेशन केले.